जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या द्वादश हिंद केसरी बकासूरने व दादा सरकार यांच्या सर्जाने श्रीनाथ केसरी मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक पटकावला होता. त्यानंतर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळताना पाहायला मिळणार, तसेच मित्रांनो बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार याचीच अपडेट आता आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच बारा नोव्हेंबरला मौजे किन्ही, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे किन्हीकरांचे मानाचे महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मौजे किन्ही मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा द्वादश हिंद केसरी बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, बकासूर पळणार, मग बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असू शकतो? तर मित्रांनो, हा बकासूरचा मी तुम्हाला अंदाजित पायरा सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्या आपल्याला बकासूर शॉटगन मेहरबान किंवा किन्हीकरांच्या रायबासोबत पळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, उद्याच्या किन्ही महाराष्ट्र केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.